जय भीम मित्रांनो, अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस क्रांतिबा ज्योतिबा फुलेंची जयंती. या जयंतीच्या प्रत्यर्थ दोन महत्त्वाचे सिनेमे महाराष्ट्रामध्ये एक आणि देशभर एक असे दोन सिनेमे रिलीज होत आहेत. एक म्हणजे जय भीम पॅंथर, त्यानंतर दुसरा आहे फुले. हा हिंदी चित्रपट जो आहे त्याचा ट्रीजर रिलीज झाला आणि त्या दोन मिनिटाच्या क्लिपमध्ये ज्या काही गोष्टी दाखवलेल्या आहेत त्याच्यावरूनच ब्राह्मण लोकांच्या पोटामध्ये आता गोळा येत आहे. या सिनेमात असणाऱ्या छोट्याशा क्लिपला या लोकांचा विरोध आहे का? तर बिलकुल नाही. तर ही क्लिप हे त्यांच्यासाठी एक निमित्त आहे की असं तुम्ही का दाखवलं म्हणून. म्हणजे आमचा एक जन्मधारी आणि शेंडीधारी असलेला एक लहान मुलगा सावित्रीबाई फुलेंच्या अंगावरती शेण फेकतो आहे. व्हिडिओज किंवा अशा पद्धतीचे सिनेमे दाखवल्यानंतर आमच्या लहान मुलांच्या मनावरती काय परिणाम होतील या पद्धतीचा आक्षेप त्यांनी घेतलेला आहे. सोनल भोसेकर या ज्या आहेत अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या प्रदेश उपाध्यक्ष आहेत. अशा पद्धतीच्या ब्राह्मण महासंघाच्या अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाच्या प्रदेश उपाध्यक्षाकडून होणं म्हणजे सबंध ब्राह्मण समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तीकडून अशा पद्धतीची चूक होणं हे बिलकुल अपेक्षित नसावं काही लोकांना. आम्हाला माहित आहे की तुम्हाला जन्माने दर्जा मिळालेला आहे, जो की क्वालिटीचा दर्जा जो आहे तो तुम्हाला जन्माने मिळालेला आहे, कर्तृत्वाने मिळालेला नाही, हे आम्हाला माहित आहे. बऱ्याचशा लोकांमध्ये अशी शंका आहे की ब्राह्मण बोलतात ते प्रमाण मानलं जावं किंवा ते जे असतं ते अभ्यासानं बोलतात. मीडियामध्ये तुमचं जे काही वक्तव्य केलेलं आहे त्याच्यामध्ये तुम्ही बऱ्याचशा चुका केलेल्या आहात मॅडम. पहिली चूक म्हणजे हा सिनेमा फुले हा जो सिनेमा आहे तो अकरा जुलै दोन हजार पंचवीस ला रिलीज होणारा नाही आहे.
अकरा जुलैला फुले या दाम्पत्यावर एक चित्रपट प्रदर्शित होत आहे.
सिनेमा जो आहे तो अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अगदी थाटामाटात रिलीज होणार आहे. तुमच्या पोटामध्ये हा गोळा असेल की फुल्यांनी जे काही इथल्या ब्राह्मणी लोकांचं पितळ उघडं पाडलेलं आहे ते मराठा समाजापासून ते दलितांपर्यंत अशा पद्धतीने कसे अन्याय करतात ही ब्राह्मण लोक, या गोष्टीचा उकल केला आहे फुल्यांनी बऱ्याचशा त्यांच्या ग्रंथामध्ये आणि त्याचा एक छोटासा भाग या फुले या नावाच्या सिनेमामधून तुम्हाला दिसणार आहे आणि ब्राह्मणी लोकांना त्रासदायक ठरणार आहे म्हणून या छोट्याशा मुलाचं उदाहरण ह्या लोकांनी काढलेलं आहे. आणि ते म्हणतायत की शेंडीधारी आणि जन्मधारी हा जो लहान मुलगा आहे तो सावित्रीबाई फुलेंच्या अंगावरती शेणगोळे फेकतो आहे. अशा पद्धतीचे संस्कार आमच्या मुलांवरती वाईट होतील. ब्राह्मण ही एक अवस्था होती, तर त्या अवस्थेला तुम्ही जन्माचा अधिकार दिला, कर्तृत्वाचा अधिकार न देता त्या ब्राह्मण या अवस्थेला तुमच्यासारख्या लोकांनी बाटवलं.
आणि तिला जातीचं महत्व दिलं. त्या उच्च अवस्थेला तुम्ही जातीमध्ये स्वरूप रूपांतरित केलं. की तुम्ही जे म्हणता की आमच्या लहान मुलांवरती वाईट संस्कार होतील, अहो तुमच्या आईवडिलांनी किंवा पूर्वजांनी ज्या काही उद्योग केलेले आहेत की नाही इथल्या बहुजन लोकांना त्रास देण्यासाठी, दलितांना त्रास देण्यासाठी, ते आजच्या लहान मुलांना कळालं तर पाहिजे ना. कारण ते कळालं तरच वाईटाला वाईट म्हणतात का चांगल्याला चांगलं म्हणतात हे कळल ना. बिलकुल वाईट परिणाम होणार नाहीत. उलट ब्राह्मण समाजाची पुढची पिढी जी काही असेल की नाही ती सुधारायला चालू होईल. ते आपल्याला सुधारायला पाहिजे, हे आजच्या तरुण लहान मुलांना लक्षात येईल. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. मला माहित आहे तुमच्या ओटात एक आहे आणि पोटात एक असतंय. फुले संबंध सबंध फुले चित्रपटालाच तुमचा विरोध आहे, तुम्ही क्लिपचं काय कारण सांगताय? तिसरी गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणताय की टेली टी आर पी वाढवण्यासाठी काहीही दाखवतात आजकाल.
मग जाणीवपूर्वक तुम्ही टी आर पी वाढवण्यासाठी जर अशा काही गोष्टी त्याच्यामध्ये करत असाल तर हे निंदनीय आहे.
मॅडम, टी आर पी म्हणजे काय हे तरी तुम्हाला कळतं का? टेलिव्हिजन रेटिंग पॉइंट म्हणजे टी आर पी हो. टेलिव्हिजन रेटिंग पॉइंट म्हणजे टी आर पी. आता हा सिनेमा थिएटरमध्ये रिलीज होणार आहे, टीव्हीवरती नाही दाखवला जाणार. हा पहिल्यांदा सिनेमा थिएटरमध्ये रिलीज होणार. आणि तुम्ही जो शब्द प्रयोग वापरताय टी आर पी, हा टीव्ही संबंधी आहे. टीव्हीचे व्ह्यूज किती झालेले आहेत त्याप्रमाणे त्या चॅनलवाल्यांना त्यांना पैसे मिळतात टी आर पी वरून. सिनेमा थिएटरमध्ये टी आर पी नसतो ताई. तुम्ही ब्राह्मण समाजाचं प्रतिनिधित्व करताय, पदाधिकारी आहात तुम्ही ताई. व्ह्यूजच्या ऐवजी तुम्ही किंवा पैसे जास्त मिळवण्यासाठी केलेलं आहे असं म्हणलं असतं तर गृहीत धरलं असतं. ताईंनी असं म्हटलेलं आहे की त्या लहान मुलाच्या म्हणजे बटूच्या डोक्यावरती शेंडी आहे आणि तो जन्मधारी आहे. ही गोष्ट जी आहे ती संस्काराची गोष्ट आहे आणि शेंडी असलेल्या आणि जानवं घातलेल्या मुलांच्या मनावरती वाईट परिणाम होईल. याचाच इतिहास जरा बघूया आपण. तर ज्या वेळेला ब्राह्मण समाजामध्ये एखादं मूल वयात येतं, माझ्या माहितीनुसार नऊ वर्षाचं ज्या वेळेला होतं त्यावेळेला नऊ वर्षानंतर त्या लहान मुलाची मुंज केली जाते. हा मुंजेचा जो खर्च आहे की ना तो लग्नापेक्षा जास्त केला जातो बऱ्याच वेळेला. कारण ब्राह्मण समाजामध्ये आपलं मूल वयात आलं की त्याला विधी म्हणण्यासाठी, वेद पठण करण्यासाठी, पूजा अर्चा करण्यासाठी म्हणजेच समाजातून पैसा गोळा करण्यासाठी शिक्कामोर्तब केलं जातं मुंजेच्या कार्यक्रमातून.
ताईंचा प्रॉब्लेम हाच आहे की हा अधिकार जो दिला जातो तो आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. तुमच्या अस्मितेचा प्रश्न नाही आहे, तो तुमचा पैसा गोळा करायचा प्रश्न आहे. तो त्याने जर जानवं घातलं नाही तर तो पैसा गोळा करण्यासाठी म्हणजे पूजा अर्चा करण्यासाठी तो पात्र ठरत नाही जोपर्यंत त्याची मुंज होत नाही. या मुलाला तुम्ही विधी संस्कार करून जो ब्राह्मण वर्णाचा अधिकार देता तो मुळातच लवचिक वर्ण व्यवस्थेत असा अधिकार होता का हो? नव्हे. तर ज्या वेळेला ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शेवटी राहिलेला शूद्र या लोकांमध्ये जो वर्ण बहाल करण्याची जी पद्धत होती त्याला मन्वंतर म्हणलं जात होतं, कारण हा मनुच्या अधिकाराने दिला गेलेला वर्ण. मग हे जे आहे ते दर चार वर्षानंतर म्हणजेच युगानंतर केलं जात होतं, दर चार वर्षाच्या युगानंतर. मनुचा हा अधिकार जो आहे तो गुरुकुल पद्धतीमध्ये काढून घेण्यात आला होता. वर्ण बहाल करण्याचा जो अधिकार आहे की नाही तो आता आचार्याला आला होता. इथं मनुव्यवस्था दुखावली आणि दर बारा वर्षाने दर बारा वर्षाने गुरु त्यांचा अनालायसिस करत होते आणि त्याला काय देत होते, कॉन्व्होकेशन करून त्या त्या वर्णात सुटेबल अशा व्यक्तींना तो तो वर्ण बहाल केला जात होता. काही काळानंतर ब्राह्मण लोकांना असं वाटू लागलं की माझा मुलगा देखील हा कसाही असो, दर्जा त्याचा प्राप्त ब्राह्मण होण्याच्या लायकीचा असला किंवा नसला तरी त्याला ब्राह्मणच वर्ण दिला जावा, म्हणून म्हणून ही बारा वर्षाची पद्धत बंद करून तुम्ही ही संस्काराची पद्धत आणलेली आहे. आणि याच्यात तुम्ही काय करता, तुमचा जो मुलाचा जो पिता असतो की नाही तो पिता हा संस्कार करतो. काय संस्कार करतो की ब्राह्मण म्हणून जगण्यासाठी काय काय लागतं याचा, म्हणजे ब्राह्मण वर्णाचा संस्कार हा पिता करतो. म्हणजे हा वर्ण पूर्वी मरेस्तोपर्यंत त्या ब्राह्मणांना दिला जात होता आणि मेल्यानंतर सुद्धा माझ्या पुत्राला तो अधिकार मिळावा. हा जो ब्राह्मण त्या काळामध्ये थोड्या काळापुरता जो ब्राह्मण वर्णातला ब्राह्मण समाज झालेला होता किंवा ब्राह्मणांचा ग्रुप झालेला होता, त्या ग्रुपला असं वाटलं की मेल्यानंतर सुद्धा माझ्या मुलाला तो वर्ण मिळाला पाहिजे, म्हणून तुम्ही हे उद्योग चालू केले. काय तर संस्काराचे उद्योग चालू केले. आणि म्हणून तुम्ही मुंजेला इतकं महत्व देता आणि म्हणून तुम्ही शेंडी आणि जानवं याला तुम्ही त्यामुळं महत्व देता. अदरवाईज ही जर सिस्टीम नसली असती तर पित्याचा वर्ण ब्राह्मणाला मिळाला नसता आणि त्याला वर्ण जो आहे तो गुरुने योग्य पद्धतीने त्याचं प्रॉपर अनालिसिस करून गुरुने त्याला वर्ण दिला असता. खरं तर तुम्हाला ही वर्णव्यवस्था जी लवचिक वर्णव्यवस्था होती तीच तुमच्यासाठी त्रासदायक होती, कारण एका वेळेला तुम्ही ब्राह्मण झालात तर दुसऱ्या युगामध्ये किंवा दुसऱ्या बारा वर्षाच्या कॉन्व्होकेशन मध्ये तुमच्यासोबत काय झालं असतं तर तुम्ही ब्राह्मण हे शूद्र देखील होऊ शकला असता आणि शूद्र हा तुमच्या ठिकाणी येऊन बसला असता. या गोष्टीची तुम्हाला भीती होती, म्हणून ब्राह्मणांनी संस्काराचा विधी हा फार महत्वाचा मानला. म्हणून ताई ज्या काय आहेत, सोनल भोसेकर ताई आहेत ना, त्यांचा आक्षेप शेंडी आणि जन्मधरी या संस्कार विधीला किंवा या गोष्टीला अशा पद्धतीने दाखवू नका, शेंडी बदनाम होता कामा नये, जानवं बदनाम होता कामा नये. अरे पण त्या जानव्यामुळं आणि त्या शेंडीमुळं लोकांचं किती नुकसान झालेलं आहे. तशा पद्धतीचा ब्राह्मण हा शूद्र देखील होऊ शकत होता, ती व्यवस्था तुम्ही बंद केली आणि तुम्ही हा वर्ण जातीमध्ये कन्वर्ट केलेला आहात. तर जातीमध्ये ब्राह्मण जात ही निर्माणच कशी झालेली आहे याच्याबद्दल आपण एक चांगला व्हिडिओ केलेला आहे मित्रांनो. इथं I button मध्ये मी त्याची लिंक देतो, तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता की ब्राह्मण जात जी आहे, ब्राह्मण हा वर्णातून जातीमध्ये कसा रूपांतरित झाला. राहिला प्रश्न तुम्ही जय परशुराम शेवटी जे म्हणाला त्याबाबत, स्त्री द्वेष करणारा हा जो व्यक्ती होता त्याने स्वतःच्या आईला देखील मारलेला आहे. नव्हे इथं असणाऱ्या बौद्ध क्षत्रियांना हरवण्यासाठी त्याची जी कॅपॅसिटी होती एका युद्धामध्ये त्याची ही सफलता दिसलेली नाही. कितीही मारले क्षत्रिय, बौद्ध क्षत्रिय, तरी तुम्हाला दिसत होतं, परशुरामाला दिसत होतं की हे क्षत्रिय काय संपत नाहीत. त्यामुळे क्षत्रियांना संपवण्यासाठी त्याला एकवीस वेळा युद्ध करावे लागले. हा त्याचा एकवीस वेळा युद्ध करणे हाच पराजयाचा मुद्दा आहे. तर त्याचा जयघोष करणं हे तुमच्यासाठी कदाचित योग्य असेल, कारण त्याने ब्राह्मणांचं संरक्षण करण्याचं काम केलेलं होतं. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या वेळेला इथं असणाऱ्या क्षत्रियांचा तो पराभव करत होता, त्यांच्या ज्या स्त्रिया होत्या त्या गरोदर स्त्रियांचे ज्या वेळेला मुलं जन्माला येत होती तर जन्माला आलेला अर्भक तो लगेच मारून टाकत होता, कारण क्षत्रियांची वंशज पुन्हा वाढली तर पुन्हा ब्राह्मणांच्या डोक्याला त्रास होईल, म्हणून तो लहान लहान जन्मलेल्या मुलांना देखील मारणारा इतका निर्दयी परशुराम असेल तर त्याचा जयघोष तुम्ही जर करत असाल, स्त्रियांचा द्वेष करणारा जर परशुराम तुम्हाला मान्य असेल तर तुमचा परशुराम तुम्हाला लकलाभ असो. क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांनी गुलामगिरी या पुस्तकामध्ये परशुरामाची जी काही समाचार घेतलेले आहेत, परशुराम याला ज्या वेळेला आपण अशा पद्धतीचा अन्याय अत्याचार करतो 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 क्षत्रिय संपत नाहीत, कारण तो एका युद्धात जिंकत नाही म्हणून त्याला दूषणं देत होती आणि ही दूषणं ऐकायला नकोत म्हणून परशुरामाने कोकणामध्ये काही लोक घेऊन आपल्या सोबत गेला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे क्षेत्रपतीच्या रामचंद्र या छोट्याशा मुलाने या परशुरामाला युद्धामध्ये हरवलं, त्याचा देखील पश्चाताप त्याला प्रचंड झाला आणि पश्चातापाने तो व्यक्ती मेलेला आहे, त्याला कोणी युद्धात मारलेलं नाही. तर अशा योद्ध्याला जर तुम्ही तुमचा महापुरुष मानत असाल तर तुमचं कल्याण परशुरामाकडून होत असेल. सावित्रीबाई फुलेंच्या माध्यमातून, क्रांतिबा ज्योतिबा फुलेंच्या माध्यमातून, छत्रपती शिवाजी महाराजांच्या माध्यमातून, छत्रपती संभाजी महाराजांच्या माध्यमातून, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या माध्यमातून, आधुनिक बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून जर तुमचं कल्याण होत नाही असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला तुमचा जय परशुरामच लखला बसू देत. सांगायचं असं आहे की ताई तुम्ही काय काळजी करू नका. महात्मा फुलेंवरती, क्रांतिबा ज्योतिबा फुलेवरती जसा पिक्चर निघालेला आहे तसाच तो प्रकाशित होणार आहे आणि तो टीव्हीवरती दाखवला जाणार नाही बरं का ताई, तो सिनेमा थिएटरवरती दाखवला जाणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तो अकरा जुलैला नव्हे तर अकरा एप्रिलला म्हणजे क्रांतिबा ज्योतिबा फुलेंच्या जयंती दिवशी तो दाखवला जाणार आहे. मी पुन्हा एकदा व्ह्युअर्सला माझी विनंती करतो की फुले चित्रपट आणि जय भीम पॅन्थर हा चित्रपट आल्यानंतर अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस ला तुम्ही थिएटर्समध्ये जाऊन जरूर पाहावं मित्रांनो. आणि नेमकं काय त्या लोकांनी त्या पिक्चरमध्ये दाखवलेलं आहे याचं क्रिटिकल अनालायसिस हे आपण सुद्धा करणं गरजेचं आहे. पिक्चर बघत असताना आंधळ्या दृष्टीने कधीही बघू नका. केवळ फुल्यांचं नाव आहे, केवळ पॅन्थरचं नाव आहे म्हणून आपण आंधळेपणाने तो पिक्चर न बघता आपण देखील आपली अनालिटिकल बुद्धी वापरावी, आपण देखील त्याची समीक्षा करण्यासाठी तयार राहावं, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. The Buddhist India या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर खाली सबस्क्राईब नावाचं बटन दिसतं, त्याला कृपा करून प्रेस करावं, शेजारचं बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून ठेवावं. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.